पंढरपूर तालुक्यातील पुळूज इथं लिंगेश्वर विद्यालय पुळूज शाळेत आनंद बाजार उत्साहात संपन्न झाला. 50 रुपये दिले, 10 रुपयांची वस्तू घेतली तरी किती रुपये माघारी घ्यायचं हे व्यवहार ज्ञान विद्यार्थ्यांना यावे म्हणून शाळेनं आनंद बाजाराचं नियोजन केले आणि या बाजारातून मोठी उलाढाल झाली. या आनंद बाजाराचं उद्घाटन माजी सरपंच लक्ष्मण पांढरे यांच्या हस्ते संपन्न झाले. उपस्थित अनंता पाटील, दत्तात्रय पांढरे, मुख्याध्यापक जगदाळे सर, सर्व शिक्षक, शिक्षिका व पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.